श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ MPT या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, महाशिवरात्री अगदी 4-8 दिवसावरती आलेली आहे आणि महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये आपण शिवपिंडीवरती अभिषेक करतो. तर अभिषेक करताना कोणत्या वस्तू आपण शिवपिंडीवरती वाहू शकतो आणि कोणत्या शिवपिंडीवरती वस्तू या वाहू नयेत हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. घरातील देवघरात महादेवाची पिंडी ठेवावी, मूर्ती किंवा फोटो नसावा. देवघरातील पिंडीवर नाग नसावा तथा नंदीही नसावा. पिंडी साधी दगडी असली तरी चालते, मात्र शक्यतो पितळेची असावी. देवघरातील पिंडी 3 इंचापेक्षा मोठी असू नये, 3 इंचापेक्षा छोटी असावी. भगवान महादेव हे देवाधिदेव असून हे न्यायप्रिय देवता आहेत आणि त्यांचे सर्व प्रकारचे भक्त आहेत, जसे देव, दानव, यक्ष, किन्नर, भूत, प्रेत, पिशाच आणि इतरही अनेक योनिजीव महादेवास भजतात. ज्या ठिकाणी महादेवाची मूर्ती किंवा फोटो असतो तेथे त्यांचे सर्व भक्त उपस्थित होतात. ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी तथा महादेवाच्या पिंडीला संपूर्ण गोल प्रदक्षिणा करत नाहीत, तर अर्धी प्रदक्षिणा करून नमस्कार करतात, कारण उत्तर दिशेला सर्व भक्त अदृश्य रूपाने उपस्थित असतात तथा उत्तर दिशेने महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक घातल्याने पाणी तीर्थरूपाने वाहत असते, ते ओलांडून गेल्याचे पातक लागते. महादेवाची मूर्ती फक्त स्मशानात असते. देवघरात महादेवाची मूर्ती नसावी. मानवाला पिंडीपूजन सांगितले आहे, म्हणूनच संपूर्ण भारतात महादेवाच्या मुख्य शक्तिपीठावर महादेवाची पिंडी लिंगरूपाने स्थापन केलेली समजते. 12 ज्योतिर्लिंगे ही लिंगे म्हणजेच पिंडी रूपाने आहेत. यातून संपूर्ण विश्वाला वैश्विक ऊर्जा मिळते. महादेवाला जल अतिप्रिय आहे. एखाद्याने महादेवास जल अर्पण केल्यास ते त्यावर खूप प्रसन्न होतात. महादेवाला मनापासून मोठ्या संख्येने एकत्र येऊन सामुदायिक जलरुद्राभिषेक केल्यास विपुल पर्जन्यमान राहते. गुरुचरित्रात म्हटले आहे की नित्याच्या रुद्राभिषेकाने दीर्घायुष्य, आरोग्य मिळते आणि अकाली मृत्यू टळतो. श्रीमद भागवद्गीतेत म्हटले आहे की महादेवाची नित्य नियमित रुद्राभिषेकाने सेवा केल्यास घरी अखंड लक्ष्मी वास करते आणि त्या भक्तांच्या घरी अखंड श्रिया राहते आणि सर्व सुखसमृद्धी वाढून सर्वत्र कीर्ती पसरते. भगवान शंकराविषयी थोडी काळजी बाळगण्याची गरज असते. उत्साहाच्या भरात काही चुकीच्या गोष्टी आपल्या हातून घडत तर नाहीत ना, याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. या वस्तू भगवान शंकरांना कधीही अर्पण करू नका. शंख. शिवपुराणानुसार भगवान शंकराने शंखचूड नावाच्या राक्षसाचा वध केला होता. तो भगवान विष्णूचा भक्त असल्याने त्याची आणि लक्ष्मीची शंखाने पूजा केली जाते.
हळद कुंकू. भगवान शंकर आजन्म वैरागी होते, त्यामुळे शृंगाराशी संबंधित कोणतीही वस्तू त्यांना अर्पण केली जात नाही. हळदीलाही सौंदर्यवर्धक मानले जाते, त्यामुळेच हळद किंवा कुंकू भगवान शंकराला अर्पण केले जात नाही. तुळशीपत्र. असुरांचा राजा जलंधर याच्याविषयी असलेल्या एका कथेनुसार त्यांची पत्नी वृंदा तुळशीचे रोपटे बनून गेली होती. भगवान शंकरांनी जलंधराचा वध केला होता, त्यामुळे भगवान शंकराच्या पूजेत तुळशीपत्र न वापरण्याचा पण वृंदाने केला होता. नारळ पाणी. नारळाच्या पाण्याचा भगवान शंकरावर अभिषेक केला जात नाही. नारळाला लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणून शुभकार्यात नारळाचा वापर करून त्याचा प्रसाद म्हणून वापर केला जातो, पण भगवान शंकरांना अर्पण केलेले पाणी निर्माल्य होते. उकळलेले दूध. उकळलेले दूध किंवा बाजारात मिळणारे पॅकेटमधील दूध कधीही भगवान शंकरांना अर्पण करू नये. त्यापेक्षा गंगाजलाने अभिषेक करा. बाजारात मिळणारे पॅकेटमधील दूधही उकळलेले असते, त्यामुळे त्याचा वापर कधीही करणे टाळावे. केवड्याचे फूल. भगवान शंकराच्या पूजेत केवड्याचे फूल वर्जित आहे. शिवपुराणानुसार ब्रह्मदेव आणि विष्णूच्या वादात खोटे बोलल्यामुळे केवड्याला भगवान शंकराने शाप दिला होता. कुंकू किंवा सिंदूर. कुंकू किंवा शेंदुराचा वापरही भगवान शंकराची पूजा करण्यात वर्ज्य केला आहे. तर मित्रांनो, अशा काही या गोष्टी आहेत ते भगवान शिवाच्या पूजेमध्ये किंवा त्यांचा अभिषेक करताना वापरत नाही. तर त्यामुळे सुद्धा तुम्ही ज्या काही आता मी गोष्टी सांगितल्या, ज्या वस्तू सांगितल्या त्या शिवपूजेमध्ये चुकूनही वापरू नका. कसा वाटला आजचा हा छोटासा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.